श्री स्वामी समर्थ. जय अंबे. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. या दिवसाला सातवी माळ असे म्हटले जाते. चला तर जाणून घेऊया देवी कालरात्री विषयी संपूर्ण माहिती. देवी कालरात्री कोण आहे? देवी कालरात्री ही नवरात्री नवरूपांपैकी सातवे रूप आहे. काल म्हणजे काळ आणि रात्री म्हणजे रात्र, म्हणजेच ही देवी अंधकाराचा नाश करणारी आहे. तिचं रूप अत्यंत भयंकर असतं, तरी ती भक्तांसाठी अत्यंत मंगलकारी आहे. ती काळसर रंगाची आहे, रात्रीसारखी काळोखी आहे. तिच्या केसांचा फडफडणारा प्रवाह आहे आणि डोळ्यातून ज्वाला निघतात. ती चार हातांची असून एकात खड्ग तलवार, दुसऱ्या हातात लोखंडी शृंखला आणि दोन हात आशीर्वाद देणारे आहे. पूजेची पद्धत आणि मंत्र. या दिवशी देवीची पूजा करताना निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. देवीसमोर नीलकमल अर्पण करतात आणि खालील मंत्र म्हणतात. देवी कालरात्री नमः या मंत्राचा 108 वेळा जप केल्यास भय, संकट आणि व्याधी दूर होतात असं मानलं जातं. कालरात्री देवीची कथा. देव दानव युद्धाच्या वेळी दानव शुंभ निशुंभाचा नाश करण्यासाठी देवीने आपले रौद्र रूप धारण केले. तिच्या एका हुंकाराने राक्षसांची सैन्य थरथरू लागली. कालरात्रीने आपल्या भीषण रूपाने संपूर्ण अंधाराचे नाश केले आणि देवांना विजय मिळवून दिला. सातव्या दिवसाचे महत्व. कालरात्री देवी संकट निवारण करणारी देवी आहे. या दिवशी तिची उपासना केल्यास जीवनातील अडथळे, भयानक स्वप्न, शारीरिक आणि मानसिक रोग दूर होतात. ही रात्र आध्यात्मिक प्रगतीसाठी महत्वाची मानली जाते. ध्यानधारणा, साधना आणि मंत्रजाप यासाठी या दिवशी विशेष ऊर्जा असते. समारोप शुभेच्छा. देवी कालरात्री स्मरण आपल्यातील भीती दूर करते आणि आपल्याला अंतर्मुख करते. चला या नवरात्रीत तिच्या चरणी नतमस्तक होऊ आणि आशीर्वाद घेऊ. जय माता दी. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भक्तिमय माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.